गडचिरोली जिल्हा मागासलेला आहे हे पुसून काढण्यासाठी व राज्यात अव्वल अर्थात प्रथम क्रमांकावर आणण्यासाठी धडपड सुरू असल्याचे प्रतिपादन राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नामदार धर्मरावबाबा आत्राम यांनी शुक्रवार 19 जुलैला एटापल्ली येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ता मेळाव्यात अध्यक्षस्थानावरून बोलत होते. अध्यक्षीय स्थानावरून बोलताना मंत्री नामदार धर्मरावबाबा आत्राम म्हणाले की, जिल्हा उद्योग विरहित असून जिल्ह्याचा व प्रामुख्याने अहेरी उपविभागाचा सर्वांगीण विकास व्हावे यासाठी औद्योगिक क्षेत्रात क्रांती घडवून आणण्यासाठी व गडचिरोली जिल्ह्याला इंडस्ट्रीज हब बनविण्यासाठी राज्यातील महायुती सरकार अनुकूल असून मुख्यतः महिलांच्या सक्षमीकरणासाठी व स्वावलंबन करण्यासाठी मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना कार्यान्वित करण्यात आली. राज्यात महायुती सरकार अनेक क्रांतिकारक, ऐतिहासिक, लोकाभिमुख निर्णय घेत असून जनतेने क्रांतिकारक निर्णय घेणारे महायुती सरकारच्या पर्यायाने पाठीशी खंबीरपणे उभे राहावे असे म्हणत मंत्री नामदार धर्मरावबाबा आत्राम यांनी गोंडी भाषेत यावेळी मार्गदर्शन केले. तसेच यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस युनुस शेख, जिल्हाध्यक्ष रवींद्र वासेकर, माजी प्राचार्य रतन दुर्गे, सामाजिक कार्यकर्ते कैलास कोरते यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ध्येयधोरण व प्रामुख्याने मंत्री नामदार धर्मरावबाबा आत्राम यांच्या कार्यांवर प्रकाश टाकले. उल्लेखनीय म्हणजे भर पावसात व रोवणीचे हंगाम सुरू असतानाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ता मेळाव्यात तुडुंब गर्दी होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नामदार धर्मरावबाबा आत्राम यांच्या हस्ते तेथील मुख्य चौकात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जनसंपर्क कार्यालयाचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले असून आता पुन्हा पक्षाला नवी उभारी मिळणार आहे.